आपण एका रांगेमध्ये
मगाशी तुम्ही तिकडनं येत होता.
बारा तास झाले दादा मला प्रवास करता करता.
काय बारा तास?
बारा तास लागले मला, म्हणून उशीर झाला मला.
नाही नाही बरोबर आहे. मला मी बराच वेळ थांबलो. नंतर माझे पण आज इतके कार्यक्रम घेऊन बसलो. तुमचं हे निवेदन मला त्या ठिकाणी मिळालं.
हां
नंतर मी पोलीस खात्याशी पण बोललो, डीनशी पण बोललो. काही त्याच्यातले मुद्दे आहेत ते आम्ही क्लिअर त्या बाबतीमध्ये करतो, तो काही हे नाही.
हां
मी आजच आता रात्री अजून दोन तासांनी मुंबईला निघेल.
दादा, सी एम सोबत उद्या जर आपण तुम्ही आणि आम्ही जर गेलो, मी उद्या येऊ का मग आम्ही?
नाही नाही मी सी एमला तर भेटणार आहे. आज काय झालं उद्या पण सी एमचा कार्यक्रम अजून मला माहित नाही.
जे
मी मंत्रालयात आहे.
तुम्ही जर बोलला तर
मी मंत्रालयात दहा वाजल्यापासून आहे. तुम्हाला ए
दादा, ऐका ना, मी पारधी समाजाची नगरसेविका आहे.
दादा सी एम नाही नाही थांब ताई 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 थांब ताई थांब, कारण कसं आहे दादा, संजू भाऊ संजू भाऊ
काही थांबा थांबा जरा, तुम्ही ते बोलतायत ना. विकास, ए विकास,
दादा तुम्ही तुम्ही लक्ष घातलं ना दादा तर होऊ शकतात हे, कारण फासेपारधी समाज खूप अत्यंत गरिबीमधले आणि एवढं पोटतिडकीनं
मला माहिती आहे, ते सगळं मला माहिती आहे. तुम्हाला उद्याच्याला
पाच मिनटं दादा आपण दोघं जर हे झालं.
नाही नाही ऐका ना, उद्या तुम्ही या तिथं, मी तर तुमच्याशी बोलीनच.
हां दादा, हो दादा, हो दादा.
उद्या मंत्रालयामध्ये सी एम असले तर सी एमशी पण त्या विकास कुठे आहे?
खा खाजगी सचिवासंगे काल बोलणं झालं आज आपले हा नाही आपले खाजगी सचिव आहे ते एक जोशी म्हणून, त्यांच्यासोबत जोशी आहे म्हणे आहे उद्या सर.
कुठल्या सचिवाशी? शेखर परदेशी, कोण जोशी? सी एमच्या बरोबर.
हा सी एमच्या बरोबर थोडं जर झालं दादा तर खूप चांगलं.
तर मग हे करू ना आपण, मी तुमची भेट घालून देतो.
हो दादा,
पण
पाच मिनिटासाठी दादा दोघं तिघं
एक काम करा, यांचं नाव कळवा, उद्या पाचची व्यवस्था करा आणि मी मंत्रालयात आलं की यांना वर घेऊन मला माझा भेट घालून देतो. हे इथंच असतात, वेद पाठक माझे स्टाफपैकी आहेत, तर ते तिथं माझ्या ऑफिसला कळवतील, तुम्हाला वर घेतील.
दादा
तुम्ही हे माझं सी एमच्या नावचं पत्र घेऊन या.
सी एमचं नावाचं आहे दादा. हो हो हो
हां, सी एमच्या नावचं पत्र त्या ठिकाणी घेऊन या आणि मग आपण सी एमला त्या ठिकाणी भेटू.
पाच मिनटं दादा द्या.
देतो, शंभर टक्के देतो.
मी दादा मग डेट बावड्या मी
हां, तिन्ही नाही घेतली,
नाही अजून घेतलं नाही दादा मी, कारण कसं नाही देत घेतलं.
तिन्ही पण
दादा, आमचं पुनर्वसन.
थांब एक एक मिनिट थांब ताई थांब.
थांबा ताई, तिन्ही पण तुम्ही ताब्यामध्ये घ्या.
बर
उद्या आपण डायरेक्ट राज्याच्या प्रमुखाशी बोलू.
हो होऊन घेतो.
मी तुम्हाला त्याच्यातनं मार्ग काढून देतो.
हो ताई,
मी तुम्हाला एक काम सांगितलं नव्हतं, ते केलं का?
नाही अजून का चाल ढकल चालू आहे दादा.
नाही, ते आपल्याला करायचे, पण ते झाल्यावर आपण यांना सांगू.
हो
आणि ते दुसरं आहे ते मी करतो तिकडे. ठीक आहे
दादा, घेतो दादा ते मी.
दादा दोन मिनिटं. दादा, पारधी समाजाची अवस्था खूप दयनीय आहे.
ताई,
नाही नाही ताई,
दादा.
आता सगळ्यांनी वेगळं सांगायचं कारण नाही.
हा, नाही नाही, बस हो, झालं झालं. हो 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 दादा,
हे तुमचे प्रतिनिधी म्हणून मी यांना भेटलेलो आहे. मी मला डिपार्टमेंटनी सांगितलं होतं, मी म्हणलं की बाबा मी तिकडनं आल्यानंतर पहि त्यांची माझी भेट घालून द्या.
हो
मलाही पारधी समाजाच्या बद्दल बऱ्याच गोष्टी माहिती आहे. मी त्यांच्याकरता यशवंतराव चव्हाणांच्या नावाने घरकुल योजना त्या ठिकाणी आणली.
हो
दुर्दैवाने अजूनही कुठल्याही भागामध्ये समाजाची घरं व्हायला लागली की बाकीचे लगेच म्हणतात नका. तुम्ही होता ना, आपण दोघांनीच चर्चा केली त्याच्यामध्ये.
दादा, तुम्ही ऐतिहासिक निर्णय घेतलाय आर आर पाटीलने आणि तुम्ही खूप खूप निर्णय घेतलाय, म्हणून विश्वास आहे माझा.
अजून अजून पण मला तुम्ही भेटा. उद्याच्या पण चर्चेत आपल्याला येणाऱ्या अर्थसंकल्पात आणखीन काही निर्णय घेण्याची गरज असेल तर मी शंभर टक्के घेईन.
हो दादा, हो दादा, हो दादा. उद्या मग आम्ही पाच जण येतो दादा.
दादा, पा पुण्यामध्ये पारधी पुनर्वसन होणं फार गरजेचं आहे.
चल ताई, ताई.